फ्रेंड्स, संध्याकाळी अचानक ठरलं दीदीला मेकअपसाठी एक मॉडेल पाहिजे आहे, तर त्यासाठी तिला घ्यायची आहे साडी. म्हणजे तिच्या आता फायनल एक्झामवर आलं आहे ना, त्यामुळे तिला मॉडेल तयार करायचं आहे मेकअपचं. तर त्यामुळे आम्ही आलो होतो साड्या बघायला. आणि तुम्हाला सांगते, दिवाळी झाली आहे तरी पण साड्यांच्या व्हरायटी एवढ्या सुपर आहे. ही जी साडी दाखवते ना तुम्हाला, हे गोल राऊंड डिझाईन दिसतात ते, त्या साडीची किंमत आहे पाच हजार नऊशे काहीतरी. एक दोन मिनटं लेबल बघते मी, तुम्हाला सांगते. पण साडी एवढी हेवी आणि एवढी सुंदर होती, पाच हजार नऊशे नव्वद म्हणजे सहा हजार रुपयाची ही साडी आहे. साडी एवढी रिच होती, एवढी सुंदर होती, तुम्ही बघू शकता. माझं तर मनच या साडीवरनं हे होत नव्हतं, पण म्हटलं आत्ता सहा हजाराची साडी तर पॉसिबल नाही आहे. आणि एकदा घेतली घातली तर परत ती घालणं पण होत नाही. भरपूर असंख्य व्हरायट्या दाखवल्या, तुम्ही बघू शकता कलर कॉम्बिनेशन वगैरे. आणि ती जी आहे ना दुसरी, ती तिकडे आहे ती आमसुली, ती पण मला खूप आवडली होती. तर फोटोशूट करायचे आणि मॉडेल तयार करायची, म्हणजे मेकअप तिचं फायनल झालं आहे ना आता, तर ती मेकअप करणार, साडी नेसवणार आणि मग ती एक्झामच्या वेळेस तिला त्याचे याच्यावर डिपेंड राहील, मग मार्क्स आणि तिला जे हे भेटेल, सर्टिफिकेट भेटेल त्यावर डिपेंड आहे. तर तुम्ही बघू शकता, <clears throat> ही आहे चार हजार चारशे साठ रुपयाची साडी, म्हणजे ही साडी आहे चा साडेचार हजाराची. तर तिला डमीसाठी साडी पाहिजे होती, तर मग आम्ही गेलो, साड्या बघितल्या आणि ही साडी बघा, ही साडी आवडली, खूप आवडली. आणि ही एक फायनल केली. ही साधी आहे, कॉटन सिल्कमध्ये, ब्लाऊज पीस वगैरे त्यांच्याकडनं कट करून घेतले. आणि आता माझ्या भाच्याचं लग्न आहे, भावाच्या मुलाचं लग्न आहे बारा अकरा डिसेंबरला. तर अकरा डिसेंबरला मला ती साडी वेअर करायची आहे. आणि ती दुसरी घेतली आहे आजीच्या वर्षश्राद्धाला घालायला. माझ्याकडे सिम्पल साडी नव्हती, माझ्या आजीचं वर्षश्राद्ध आहे दोन डिसेंबरला. साड्यांचं झालं फायनल आणि आलो तबेल्यामध्ये दूध घेण्यासाठी. जो कार्यक्रम आमचा एक दिवसाआडचा असतो दूध घेण्याचा, तबेल्यामध्ये गेलो, दूध वगैरे घेतलं आणि संध्याकाळी साडेसहाला तुम्ही बघू शकता अंधार किती पडला. आणि दूध घेऊन आल्यावर माझ्या लक्षात आलं की आपलं किरकोळ सामान संपलं आहे, म्हणजे जसं की साबण, बॉडी लोशन. आता थंडी सुरू झाली ना, बॉडी लोशनची तर गरज असते. बॉडी लोशन, साखर संपली होती, चहा पावडर संपली होती, फिनाईल संपलं होतं. आणि अशा दोन तीन वस्तू घ्यायच्या, पण मॉलमध्ये आल्यावर दोन तीन वस्तू घेणं होत नाही. त्यात वाढले गुलाबजाम आणि भरपूर सॉरी, सर्दी खोकल्यामुळे, सर्दी खोकला जो आहे त्यामुळे शिंका आणि खोकला चालूच असतो. तर नमकीनचे पण भरपूर प्रकार होते. मी फक्त गुलाबजाम घेतले चितळेचे आणि छान असं सगळं घेतलं. मला खूप थकवा आला होता. तर आता उद्या आहे इलेक्शन आणि आमच्या कॉलनीमध्ये ठेवले होते जेवणं. तर व्हेज आणि नॉनव्हेज. व्हेजमध्ये वाटाणा बटाटा शिरा, पायनॅपल शिरा, पुलाव, चपाती असं होतं आणि नॉनव्हेजमध्ये होतं मटण रस्सा, चिकन बिर्याणी, भाकरी, चपाती. आणि घरी आल्यावर कळालं, तिथल्या सगळ्या बायका म्हणे चला आपल्याला जेवण ठेवलेलं आहे. जे काही आमचे गावचे खासदार आहेत सुजयदादा विखे पाटील, आता उद्या मतदान आहे आणि सगळ्यांना विनंती आहे की भाजपाला छान असा पाठिंबा द्या. कमळाला आपल्याला निवडून आणायचं आहे आणि बी जे पी सरकार पूर्ण देशामध्ये आपल्याला उंच स्थानावर न्यायचं आहे.